तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो राज्यातील लाखो अशा महिला लाभार्थी ज्या एक महिन्यापासून येणाऱ्या जुलै महिन्याच्या हप्त्याची इथं वाट बघत आहे, तर त्या लाभार्थ्यांसाठी आता इथं आनंदाची खुशखबर आहे आणि त्याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो जुलै महिन्याचा प्रलंबित असलेला हप्ता आता अखेरीस इथं येणार आहे. मित्रांनो मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा जुलै महिन्याचा जो का हप्ता आहे तर तो आता तर आठ ऑगस्ट रोजी पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो दोन दिवसापूर्वीच आपण या येणाऱ्या हप्त्याचं अपडेट इथं घेतलेलं होतं की एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी या वितरित करण्यात आलेला आहे या येणाऱ्या हप्त्यासाठी आणि त्यासोबतच सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून चारशे दहा कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी इथं देण्यात आलेला होता. त्यामुळे आता या जुलै महिन्याचा हप्ता आठ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर इथं महिला लाभार्थ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जाणार आहे. मात्र मित्रांनो या अगोदर निधी तर वितरित करण्यात आलेला होता, परंतु या अगोदर याचा अधिकृत कोणताही अपडेट इथं देण्यात आलेलं नव्हतं. परंतु आता काल इथं अधिकृत असा अपडेट महिला व बाल कल्याण विकास मंत्र्यांच्या माध्यमातून इथं हे अपडेट देण्यात आलेलं आहे की आठ ऑगस्ट रोजी हा निधी इथं वितरित केला जाईल. पंधराशे रुपये येणार, तीन हजार रुपये न मिळता फक्त पंधराशे रुपये जुलै महिन्याचा जे काय पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो इथं देण्यात येणार आहे. मित्रांनो तर हे अपडेट अधिकृत असं अपडेट अदिती तटकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या ट्विटर हँडलवरती देण्यात आलेलं आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या दिनांकापासून हे वितरण इथं सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये भरपूर सारे लाखो अर्ज अजूनही इथं करण्यात आलेले आहेत आणि जे अर्ज आता सध्या इथं पेंडिंगमध्ये आहेत तर त्या अर्जांना सोडून जे ला अर्ज इथं कंप्लीट झालेले आहेत, ज्या अर्ज इथं पूर्णपणे इथं सबमिट झालेले आहेत, तर अशा ज्या अर्जांची पूर्णतः पडताळणी झालेली आहे तर त्या अर्जांना इथं हा येणारा हप्ता इथं मिळणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला आशा होती की ह्या जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्रितपणे वितरित केला जाईल, आपल्याला ही आशा होती, परंतु इथं हे असं झालेलं नाही आहे. हे फक्त जुलै महिन्याचा जो का हप्ता आहे तर तो इथं दिला जाणार आहे. मित्रांनो काही का होईना हप्ता येतोय मित्रांनो रक्षाबंधनाच्या एक दिवस अगोदर, त्यामुळे हे एक खुशखबर अशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र अशा लाभार्थ्या महिलांकरता ही एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. भेटूया नवीन अपडेट नवीन माहितीसह. धन्यवाद.